क्रिएटिव्ह अकॅडमी मखमलाबाद नाशिकतर्फे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील क्रिएटिव्ह अकॅडमी मखमलाबाद नाशिकतर्फे वार्षिक स्नेहसंमेलन परशुराम साई खेडेकर नाट्यमंदिर, शालिमार, नाशिक येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी senior K G, junior K G, नर्सरीच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्टपणे संगीताच्या तालावर डान्स करून उपस्थित पालकांची दाद मिळवली. अकॅडमीच्या वतीने बेस्ट डान्सर स्टुडंट अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच डान्समध्ये प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यांना बक्षीस देखील देण्यात आले. यावेळी क्रिएटिव्ह अकॅडमी मखमलाबाद नाशिकच्या संचालिका तथा मुख्याध्यापिका सौ मनीषा सिरसाट, व्यवस्थापक राजेंद्र शिरसाट, तसेच स्वामीनारायण ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका डॉक्टर सौ अश्विनी शांता आत्रे यांच्यासह ॲडव्होकेट संदीप मोतीराम पिंगळे, अमृत योगचे ज्ञानेश्वर काकड, शिक्षक दिलीप धुरडे, विद्यार्थ्यांचे पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका श्रीमती सुवर्ण पाटील यांनी केले.
आज क्रिएटिव्ह अकॅडमीचे वार्षिक स्नेहसंमेलन या निमित्ताने परशुराम सायखेडकर नाट्यगृहामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमासाठी माझा मानाचं पद मला भूषवण्याची संधी मिळाली. माननीय शिरसाट मॅडम आणि स श्री शिरसाट सर यांनी इथे प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं आणि अतिशय सुंदर पणे अति एखादी मोत्यांची माळ एकात एक गुंफावी असा हा कार्यक्रम सुंदरपणे इथे पार पडलेला आहे. शिवतांडवापासून सुरू होऊन जलवा जलवा या मातृभूमीला वंदन करणाऱ्या कार्यक्रमाने, या चिमुरड्याने या कार्यक्रमांची सांगता केलेली आहे. कार्यक्रमातली प्रत्येक थीम, प्रत्येक गाणं, प्रत्येक नृत्य याच्यामधला आविष्कार मातृभूमी आणि मातृपितृवंदना तसेच देशभक्ती आणि देशप्रेम यांना समर्पित असा होता. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमासाठी शाळेने कुठलाही कोरिओग्राफर, नृत्य दिग्दर्शक हायर केलेला नसून स्वतः शाळेच्या प्राचार्य सौ शिरसाट मॅडम आणि त्यांची टीम यांनी या कार्यक्रमाचे संपूर्ण नृत्य दिग्दर्शन केलेले आहेत. या कार्यक्रमाच्या ज्या निवेदिका होत्या सुवर्णा पाटील मॅडम यांचंही मोलाचं सहकार्य क्राम कार्यक्रमादरम्यान लाभलेले आहे. कार्यक्रमाचे दुसरे अतिथी श्रीयुत पिंगळे सर आणि काकड सर आणि इतरत्र मान्यवर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आणि संपूर्ण पालकांनी उत्स्फूर्तपणे हा कार्यक्रम संपूर्णपणे पेशन्स ठेवून बघितला आहे. उत्तरोत्तर त्याची साथ पण दिली आहे दिलेली आहे. अशा प्रकारे हा क्रिएटिव्ह अकॅडमीचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा अतिशय सुंदरपणे पार पडला आहे. पुनश्च एकदा सौ शिर श्री शिरसाट आणि सौ शिरसाट दाम्पत्याला शुभेच्छा आणि अभिनंदन. धन्यवाद.
क्रिएटिव्ह अकॅडमीचे स्नेहसंमेलन आणि उपस्थित झालेले आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सौ अत्रे मॅडम, त्याचप्रमाणे या क्रिएटिव्ह अकॅडमीच्या मुख्याध्यापिका शिरसाट मॅडम, काय सांगावं, आजचं स्नेहसंमेलन अतिशय उत्कृष्ट.
आणि मुलांशी जी अटॅचमेंट आहे ती अतिशय वेगळ्या प्रकारची होती. जशी आई आणि मुलाची जशी नाळ जुळलेली असते, तसेच आज मला बघण्यात आलं की शिरसाट मॅडम आणि विद्यार्थी हे अतिशय हृदयस्पर्शी प्रसंग प्रत्येक गाण्यातनं, प्रत्येक नृत्यातनं आणि एकांकिकेमधून बघण्यात आलेला आहे. ज्या ज्यावेळेस मॅडम यांनी त्या मुलांशी अगदी एकोप्याने त्या ठिकाणी त्यांच्याशी भेट घेऊन आणि माझेच मुलं आहेत हे, म्हणजे एक शिक्षक आज या विद्यार्थ्यांशी किती जुळलेला आहे, आज हे खूप गरजेचं आहे. आणि हे विद्यार्थी आपल्या गाण्यातून सांगत आहेत की आम्ही उंच गगन भरारी घेणार आहोत आणि त्याला मॅडम हे त्यांच्यासमोर दिसत आहेत, हे आज कौतुकास्पदच आहे. अशा मॅडम होणं, ह्या संस्थेच्या संचालिका असणं आज खूप गरजेचं आहे. मी खूप खूप कौतुक करते मॅडमचं आणि त्यांचा परिवार या ठिकाणी आहे, या परिवाराचं पण मी खूप कौतुक करते. त्यांना लाभलेल्या <clears throat> Patil madam, Suvarna Patil madam यांनी आपलं छान प्रकारे या ठिकाणी सूत्रसंचलन केलं, त्यांचंही मी कौतुक करते. धन्यवाद.
क्रिएटिव्ह ॲक्टे अकॅडमीची सुरुवात ही बारा विद्यार्थ्यांची सुरू झालेली असताना आज आठव्या वर्षाचं जे ॲन्युअल फंक्शन सुरू आहे आणि या फंक्शनमध्ये या विद्यालयाची सुरुवात विद्यार्थी संख्या ही छत्तीसपर्यंत पोहोचली. केवळ इथं क्वांटिटी नसून क्वालिटीच्या जोरावरती या ठिकाणी क्रिएटिव्ह अकॅडमीची ही मजल वाढत गेलेली दिसताना दिसते आपल्याला. आजच्या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांनी जो परफॉर्म केला हा परफॉर्म अतिशय भावणारा दिसला आणि यातूनच विद्यालयाची क्वालिटी ही आपल्याला यातून दिसते.
क्रिएटिव्ह अकॅडमीच्या सर्व लहानग्यांनी त्यांचं जे वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये अतिशय छान परफॉर्मन्स दिलेत, सर्व गाणे अतिशय छान आणि क्रिएटिव्ह अकॅडमीच्या सर्व टीमचं, सर्व विद्यार्थ्यांचं या निमित्ताने मी अभिनंदन करतो. खूप छान सादरीकरण त्यांनी केलं, अवघड अवघड गाण्यांवरती त्यांनी नृत्य बसवलं, मुलांनी ते छान केलं. पालकांचं या निमित्ताने अभिनंदन की त्यांनी क्रिएटिव्ह अकॅडमीसारखं इन्स्टिट्यूट निवडली आणि खूप छान सगळा स्टाफ आहे, चांगलं विद्यार्थ्यांकडून करून घेतात, चांगले संस्कार विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिले जातात. मी शिरसाट मॅडम आणि सर्व शिक्षक वृंदांचं अभिनंदन करतो, पालकांचं या निमित्ताने अभिनंदन आणि मुलांचं खूप खूप कौतुक. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.